नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या कालवड बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकताय या ठिकाणी कालवडीचा बाजार भरला जातोय. आजचा बाजार कसा भरला आहे बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच घर बसल्या संपूर्ण कालवडींची माहिती आपल्यापर्यंत मिळून जाईल. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कालवडींचे व्हिडिओ, बैलांचे व्हिडिओ, शेळींचे, मेंढ्यांचे, HF गायींचे, म्हशींचे संपूर्ण त्या ठिकाणी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आपण कोणत्या प्रकारच्या कालवडी आपल्याला पाहायला आवडतील कमेंट करून सांगा. बऱ्यापैकी कालवड बाजारामध्ये व्हिडिओला प्रतिसाद भेटत नाही मित्रांनो, तरीसुद्धा आपण प्रयत्न करत असतो व्हिडिओ काढण्याचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हो नमस्कार. नमस्कार म्हणून कुठल्या गावचा आहे?
पंढरपूर.
पंढरपूर. बर, किती किती महिने आहेत पाड्या?
पाडे 6-6 महिने.
6-6 महिने आहेत काय? दोन्ही 6-6. शिंग जाळली द्या यांची.
एकही जाळले ते एकही नाही.
हे जे जाळले द्या, काळे जाळले नाही काय?
हा,
बरं, काय सांगता किंमत जोडी?
जोडी सांगतो 20,000.
20,000 रुपये. कितीपर्यंत दादा मागणी होती यांना?
मागणी झाली की 13-14 हजार.
13-14 पर्यंत मागते ती काय? किती आलं तर सोडा?
हा,
किती आलं तर सोडाय?
17 पर्यंत सोडून टाकायचे.
17 आलं सोडाय. तुम्ही शेतकरी आहे भया?
हा, शेतकरी.
तर मित्रांनो, शेतकऱ्याकडल्या पाड्या त्या बघू शकताय, चांगल्या क्वालिटीच्या त्या. जर कोणाला लागले तर ह्यांचा आपण नंबर देणार आहोत. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कुमार विष्णू सर्वसे, बंडी शेगाव, 9970539057.
ठीक आहे, 17 आलं का सोडणार आहे का? ठीक आहे, धन्यवाद भया. हो नमस्कार.
नमस्ते.
कुठल्या गावचा आहे? हंगिरगे. बरं, किती किती महिने आहे त्या?
5 महिने.
5-5 महिने आहे त्या. मित्रांनो बघू शकता टॉपची कालवड आहे ती, 5-5 महिन्याची दोन्ही. कुठल्या ब्रीडची आहे ती?
हे बघा.
बर, शिंग जाळली नाही ती काय मामा?
नाही जाळ नाही बाबा.
नाही ते. तर दोन्ही पाड्या चांगल्या आहेत त्या मित्रांनो, शिंग तेवढी जाळली नाही ती, बघू शकताय. काय होईल किंमत?
किंमत त्याची 31ला मागते, 40 मागते.
जोडी आहे एकाई?
जोडीची.
40,000 आला सोडा, 31ला मागणी झाली आहे. तर मित्रांनो, चांगल्या शरीराची कालवड आहे ती, 31,000 रुपयाला मागणी झालेली आहे, 40,000 आलं का सोडाय असं म्हणणं आहे. फायनल कितीपर्यंत? एक 35 38 पर्यंत. 35 आला सोडाय, एक 35 आलं सोडाय असं यांचं म्हणणं आहे. शेतकरी आहे तुम्ही?
हा, व्यापारी.
व्यापारी आहे. बरं बरं, ठीक आहे. त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर द्या ना. बारक्या कालवडी मिळतील का तुमच्याकडे? म्हणजे बारक्या किती महिन्यापासून किती महिन्यापर्यंत मिळते त्या?
5 महिन्यापासून वर्षापर्यंत.
वर्षापर्यंत मिळते. बरोबर. कशा कशा बोलीत कालवडी देताय तुम्ही?
4 सड आणि 8 दात पिशवी.
होय. हां, मग आता एवढ्या लहान पाड्यांची कशी पिशवी?
लहान बाळाची नाही, दात लावली तर हा गाभण जायला तर पिशवी चेक करून देणार.
जरा मोठ्या म्हणजे गाभण जायच्या रांगात आले पिशवी चेक करून देताय. बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नवनाथ रेबा काटे, नंबर 9503708509.
हम्म. बरं मामा, आता तुम्ही व्यापारी चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला तर जमवून देणार का पाड्या त्यांना?
हो, 100%.
बरं बरं. कशा कशा पाड्या असतात तुमच्याकडे?
सगळे पाडे मिळेल पूर्ण HM मधल्या.
सगळ्या याच्या हा टॉपच्या असेल किंवा कमीत कमी किती किमती या पाडी मिळते आपल्याकडे?
हा, टॉपचे मिळणार. हा, आपल्यापासून 10 पर्यंत 50 पर्यंत पाणी मिळते.
10,000पासून 50,000पर्यंत.
50,000.
बर, ठीक आहे. कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार पडा
जरा पडलाय काय? बरं, किती काय कशामुळे झाले असं?
काय, पाऊस नसल्यामुळं जरा गिरायक जरा हे असल्यामुळं, वैरणीमुळं जरा अडचणीमुळं.
हां हां, पावसानं अजून तोंड काढलेलं नाही आणि दुधाला दर आहे की जरा?
शेतकरी हो, दुधा दर आहेत, वैरणी अडचणीमुळं.
हा, वैरणीची अडचण काय? ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद मामा.
धन्यवाद.
नमस्कार. कुठल्या गावचा आहे? मांजरीच आहे काय? बर. किती महिन्याचा आहे?
4 महिन्याचा.
4 महिन्याचा आहे. बर, काय सांगता किंमत?
7,000.
60,000. त्याचे 7 म्हणला काय?
हा, शेवट.
7 म्हणला काय? बर. तर मित्रांनो, शिंग जाळले नाहीत ना?
शेंगा नाही जळली.
बरं, 7,000 किंमत सांगितली मालकाने. शेतकरी आहे मामा तुम्ही?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळ कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. कितीपर्यंत मागते त्याला?
तर मग ते 4 बद्दल.
4,000पर्यंत मागते ती काय?
हा,
किती आला तर सोडायचं मग?
7 सांगतोय, 5 6 आलं तर ते
5 आलं सोडायचं. शिंग जाळले नाहीत ना?
नाही जळले.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 8412 06 1257 1257.
हां हां हां, 12 70. कुठल्या गावचं म्हणला? गाव मांजरी.
मांजरी. मांजरी 10 किलोमीटर आहे ते.
ठीक आहे, धन्यवाद. 10 किलोमीटर आहे काय? बरं,
7 सांगतोय, 7.
बघू शकताय गिरायक आले. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
मांजरीचा.
मांजरीचा आहे काय? बरं, कुठल्या ब्रीडचा आहे? ब्रीड कुठला आहे याचा?
ब्रीड कुठला यायचं? ब्रीड कुठला आहे? HF आहे, HF.
याच्या आहे काय? बरं, किती महिन्याचा आहे?
ही साधारण 7 महिन्याची आहे.
7 महिन्यात. शिंग जाळली द्या.
शिंगाचा भुंडा आहे.
मोंडा आहे का? ओके, तिकडे वाडा थोडं. तर मित्रांनो बघू शकता, हे पॅचला वगैरे चांगला आहे कालवड. 7 महिन्याचा आहे. काय किंमत सांगताय?
ह्याची 15,000 रुपये.
15,000 सांगायला. बरं, शेतकरी आहे व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी आहे. बरं, कितीपर्यंत सोडताय त्याला?
12,000 आलं तर द्यायचं.
म्हणजे 10च्या मोहरणाला सोडायचं.
हा,
बर. कसा आहे बाजारातचा?
आजचा बाजार पडीकच आहे.
पडी काय काल?
शेतकरी नाही बाजारात, सगळ्या व्यापाऱ्याचा आहे.
बर, सगळा व्यापारी. हा, कशामुळे काय झाले बाजारात?
आज जत्रा हे चालू आहे त्या,
बर, होय, जत्रेमुळं फरक पडलाय बाजार.
लय फरक पडला.
बर, आणि हे तुमच्याकडलंच आहे?
ही आपल्याकडचं आहे.
बर, किती किंमत सांगताय?
ह्याची किंमत 25,000 सांगायला.
बर, ही कसं आहे, दात बीत लावला आहे ना?
लावला येतात
दात लावलाय, 25,000 किंमत सांगतायत. बोंडा आहे, शिंग जाळले आहेत ना?
जाळले ते.
बर, कितीपर्यंत याला सोडताय?
ह्याला 20,000 आलं तर सोडा.
20च्या मोरणं. बर, ही बी याचे आहे.
याच्या पण आहे.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
किरण कांबळे, मांजरी, 8010790921.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार. किती महिन्याचा आहे?
1.5 वर्षाचा.
हा, 1.5 वर्षाचा.
1.5 वर्षाचा.
दात बीत लावलाय काय?
दात नाही अजून लावला.
हा, आदत आहे काय?
नाही अजून.
शिंग जाळले ते नाही ते दिसते, थोडे थोडे दिसते काय?
हा, जाळली तीस.
बर, काय सांगता किंमत?
ते सांगले 20,000.
20,000. कितीपर्यंत मागते ती?
12-13 हजार.
12 पूर्ण मागते ती. तर मित्रांनो बघू शकता ही कालवड. शेतकरी आहे ना तुम्ही?
हा, शेत.
शेतकऱ्याजवळ जे कालवड आहे मित्रांनो बघू शकताय. कितीपर्यंत सोडाय आपल्याला?
15.
15 आलं. बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आनंद हरी कोकरे.
हा
नंबर 7028 420 130.
हा, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
मोहोळ.
मोहोळ, सोलापूर मोहोळ. बर, ही तुमच्याकडली आहे पाडी? बर, किती महिन्याचा आहे?
हे 10 महिन्याचं आहे.
10 महिन्याचा आहे. बरं, काय सांगता किंमत?
20 आहे.
20,000. कितीपर्यंत मागणी होती याला?
10पर्यंत मागायला.
10पर्यंत मागते. किती आलं तर सोडत आहे?
15-16 आलं द्यायचं.
15-16 आलं दे. मित्रांनो बघू शकता ही शिंगटी पाडी 15-16 हजार आलं सोडा असं त्यांचं म्हणणं आहे. पलीकडले तुमचंच आहे? बरं, हे कुठल्या ब्रीडचं आहे?
गिर आहे.
गिरमध्ये काय? बघू शकता मित्रांनो ही गिर कालवड आहे. ह्याची काय किंमत होती मालकाला विचारू. हे बघू शकताय. काय होईल किंमत ती
30पर्यंत द्यायचे जोडी.
जोड? पलीकडले काय होईल एकटे?
15.
15पर्यंत. आणि दोन्ही आले गिरायक तर 30,000 दे. तुम्ही शेतकरी आहे?
हा.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हरिदास करंडे. 9850 798934.
ठीक आहे, धन्यवाद. कसा आहे बाजार आजचा?
काय नाही.
शेतकऱ्याला काय नाही.
नाही
नाही नाही, शेतकऱ्याला काय नाही.
काय झाले, कशामुळं असं?
बाजार वैरणी चारा नसल्यामुळं.
चारा नाही काय?
हं.
बरं, म्हणजे शेतकऱ्यासाठी बाजार चांगला नाही म्हणून.
दुधाला भाव नसल्यामुळं गिऱ्हाईक नाही.
शेतकऱ्याला बाजार नाही काय.
दुधालाही भाव नाही काय?
हं.
किती भाव आहे तुमच्याकडे दुधाला?
28 आहे.
28. आता 34 रुपये दर आहे की 3, 5, 8, 5.
काय मिळत नाही बघू म्हणते त्यांना.
होय.
दूध डेअरीवाले देत नाही, देते पर्यंत देते ते आम्हाला शेतकऱ्याला.
नाही, पण दुधाचे SNF किंवा फॅट लागत नसेल हो.
नाही तर काय नाही, ते खरं देत नाही जास्त, 30 31 असं देत ते आमचं.
काय तर सांगते ते इकडं.
कुठं जाते दूध तुमचं? कुठल्या डेअरीला जाते?
रबात आहे बरोबर.
लोकल आहे का बाहेर असं? म्हणजे
रबात.
बाहेर असं म्हणजे दूध डेअरीवाले की.
म्हणजे लोकल गावातलं ही?
हा, गावात, लोकल गावात.
हां, त्यामुळे मिळत नाही तो.
हा, त्यामुळे भेटत नाही.
बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता आजचा बाजार अशा पद्धतीने भरला होता. आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून बघत आहात कमेंट करून सांगायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं.